नमस्कार मित्रांनो, आत्ता कुठं आलोय आपण माहिती का? पंढरपुरात दाखल झालेलो आहे. आणि आपण कुणाच्या पशी आलोय माहिती का? गीताताईच्या चहाच्या हॉटेलवरती आपण आलेलो आहे. तर बघू शकता तुम्ही सगळी म
आमच्या श्रीमद भगवद्गीता वारकरी शिक्षणमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आषाढी वारीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. गेल्या वर्षी पण भेट झाली होती, तुम्ही एवढं शोधत शोधत आला, मेन म्हणजे त्याच्याबद्दल धन्यवाद.
Thank you गीताताई, thank you सगळ्यांना. रामकृष्ण हरी. बाळा, तुझं गाव?
टेंभुर्णी.
टेंभुर्णी. तुझं?
सुस्ते.
सुस्ते. मग तुला झोप नाही लागत जास्त? तुझं र?
मोठेवाडी.
मोठेवाडी. काय शिकतोय तू?
कीर्तन.
कीर्तन. अरे वा वा वा. तुझं रे बाळा?
करकंब. करकंब.
करकंब. तुला किती वर्ष झालं?
नाही, पहिलंच वर्ष आहे.
पहिलेच वर्ष आला का? पिलू तू र?
मी सुस्ते गाव.
सुस्ते गाव. तू काय शिकतो?
पकवाज, पकवाज कीर्तन.
पकवाज कीर्तन होय.
हा.
आ, चांगलं शिकवतात का?
हा.
शिकवतात. कोण शिकवतो?
पकवाज ओमकार महाराज सोळंके आणि हे कीर्तन शाखापुरी आबा आणि मॅडम हे लाटीकाठी शिकवतात.
हा. लाठी काठी शिकवतात होय. बर बर, ठीक ठीक. बाळा, तुझं गाव?
करकंब.
करकंब. तुझं?
रेडे.
तर तू काय शिकतोय?
मी आता कीर्तन.
कीर्तन. अरे वा. तू काय शिकतो?
मी पकवाज.
तुझं गाव?
रेडे, माळशेज तालुका.
गेल्या वर्षी होता की.
तुझं किती वर्ष झालं?
मला दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झालं का? तुझं पिलू?
पुणे.
पुण्यावरून आला तू. अरे वा वा. बघा, आळंदीला एवढ्या संस्था आहेत दोस्तांनो, तरी आमच्या गीताताईकडं म्हणजे शिकण्यासाठी तो आलेला आहे. बघा मग आ, तुला गेल्या वर्षी आला का तू?
गेल्या वर्षी आलो.
गेल्या वर्षी आला का?
गेल्या वर्षी भेट झाली होती.
काय शिकतोय तू?
कीर्तन.
कीर्तन शिकतो काय? अरे वा. तू रे बाळा?
माळशिरसचा आहे.
तुझं नाव काय?
सोहम.
सोम. तू काय शिकतो?
पकवाज आणि कीर्तन.
पकवाज आणि कीर्तन दोन्ही पण ऍडजस्ट होतं का दोन्ही?
हो.
होतं. इकडे कोण राहिला अजून? तुझ्याकडे काय गल्ल्याचा डब्बा आहे का? पैशाचा डब्बा तुझ्याकडे आहे का? किती झालं पैसे सकाळपासून? हा हा किती झालं पैसे सकाळपासून? शिकलाय?
गायन.
गायन शिकतोय. किती वर्ष झालं?
हा हा, पहिलं वर्ष. हा, दुसरं चालू आहे.
पहिलंच वर्ष होय. दुसरं चाललंय का?
हम्म.
मग मन की या काय?
श्रीमद भगवद्गीता वारकरी शिक्षण संस्था, श्री क्षेत्र पंढरपूर.
हा हा
माझे नाव योगेश बाजीराव गेजगे.
हा
मी गायन श शिकतो.
हा हा बर.
मा माझ्या गुरुजींचं नाव ओंकार सोळंके. का म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शाना तो दानी घेतो येते, शाना तो दानी घेतो येते, न लगती सायास जावे वनांतरा, न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण, सुखे येतो घरा
टाळ्या वाजवा. वा वा वा. आवाज आहे बघा माऊली.
नारायण. नलगती सायास जावे वनांतरा, नलगती सायास जावे वनांतरा.
बारामती.
अरे वा, हे तर आमच्याकडे आले फार बारामती. इतक्या लांबून आला तू? किती वर्ष झालं तुला?
आज.
याच वर्षी आला का? अं, काय शिकतोय तू?
पकवास.
पकवाज. किती बोल झाला आतापर्यंत?
पाच.
पाच का? छान वाटतंय ना?
होय.
एकदम मस्त टकाटक मध्ये.
होय.
राजेवाडी,
राजेवाडी, तालुका
तालुका सांगली,
हा
तालुका आटपाडी.
आटपाडी का? बर, तू तू किती वर्ष झाला आलेला?
मागच्या वर्षी आलोय.
किती?
मागच्या वर्षी.
मागच्या वर्षी आला का? तू काय शिकतोय?
मी पकवास.
पकवाज शिकतो. किती बोल झाले तुझे?
माझे पस्तीस बोल झाले.
पस्तीस झाले का? अरे वा, तू कुठलं गाव तुझं?
राजेवाडी.
अरे वा, आमचे छोटे माऊली भेटल्यात बरं का. आणि त्यांचं गाव राजेवाडी. आणि तू किती दिवसापासून संस्थेत आहे तू?
दोन वर्ष झालं मी संस्थेत आहे.
अरे वा, दोन वर्ष झालं. तू शाळेला कितवीला आहे?
पाचवीला.
पाचवीला. आणि काय शिकते तू आता?
कीर्तन, भजन.
अरे वा, कीर्तन पण शिकते तू?
हो.
भजन पण?
हो.
अरे वा, मन मन हा सर्व टाळ्या वाजव.
हेची सर्व सुख तुका म्हणे माझे हेची सर्व सुख ऐन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर.
छान माऊली, छान छान छान. तुमचं नाव?
रामकृष्ण हरी. मनस्वी सचिन हेगडे.
अरे वा, आठवीला.
आठवीला.
तुम्ही किती वर्ष झाला शिकता इथं?
पहिलंच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष. कुणी आणलं तुम्हाला?
आमच्या गावात म्हणजे आमच्या गावात सप्ताह असतो ना, त्यावेळेस मॅडम येतात ना, मग मग मॅड हां हां आणि मग माझ्या प माझ्या पप्पाची आणि मॅडमची भेट झाली.
हा हा, अच्छा, सप्त्याला मॅडम येतात, गीताताई मॅडम येतात. हा,
मग माझ्या पप्पा म्हणलं पाठवतो.
अच्छा, मग तुम्ही इथं संस्थेत आला शिकायला, पहिलंच वर्ष.
हां हां.
तुम्ही पण गायन शिकता? कीर्तन गायन, कीर्तन गायन दोन्ही पण, दोन्ही पण.
कीर्तन. हां हां.
तुम्ही
कीर्तन भजन दोन्ही पण.
कीर्तन भजन सगळं. तुमचे किती वर्ष झालं तुम्ही आले?
पहिलंच वर्ष.
पहिलंच वर्ष झालं होय. आ, शाळेला कितवीला आहे तुम्ही?
सहावीत.
सहावीला का? म्हटलं माळ शिरसवरून आले का?
माळशिरस.
तुम्हाला किती वर्ष झालं आलं?
पहिलंच.
पहिलंच का? कसं काय शिक्षण कसं वाटतं तुम्हाला?
खूप छान.
छान वाटतं ना? आता क कुठपर्यंत शिकायचं, काय बनायचं तुम्हाला?
कीर्तन कर.
कीर्तनकार बनायचं का? ग म्हणजे झाल्याशिवाय सोडायचं नाही संस्था. कीर्तन बनल्याशिवाय सोडायची नाही का? सोडायची मध्ये पूर्ण झाल्याशिवाय सोडायची नाही, कंप्लीट पूर्ण करणार.
नाही सोडायचे. नाही नाही.
अरे वा. दादाबाई तुम्ही
माझं नाव राधा धनाजी शेंडगे. मी कीर्तन शिकण्यासाठी आलेले आहे.
अरे वा, आणि किती वर्ष झालं?
मी एक पहिलंच वर्ष आहे माझं.
पहिलंच वर्ष झालं. अरे वा, पहिल्या वर्षाला बरीच मुलं आले आता, छान वाटलं. मग कसं काय शिक्षण छान आहे ना टोटल?
खूप छान आहे. हो हो.
काय अडचण?
नाही.
अरे वा, असू द्या. गीताताईची आमच्या संस्था आहे दोस्तांनो पंढरपूरला. तर कुणाला जर तुमच्या मुलं मुली जर टाकायच्या असल्या तर एकदम गीता मॅडम ताई तुम्हाला तो काय गीता मॅडम ताई इथं, आणि त्यांचं शिक्षण पण एकदम चांगलं आहे. आणि तुम्ही आता आम्ही यूट्यूबद्वारे तर तुम्हाला दावण्याचा प्रयत्न केला आहे, तुम्हाला कळून. आणि काय म्हणता मग गीताताई?
काय नाही, पहिलं तर तुमचं पंढरपूरमध्ये सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद.
आणि तुम्ही म्हणजे एवढं लांबून मला विशेष हे वाटतंय की बाजीराव विहीरच्या तिथं गेल्या वर्षी आपली भेट झाली होती कदाचित, यावर्षी तुम्ही इथं आलात आणि शोधत शोधत आला, हे मला कौतुकास्पद वाटतंय.
हो हो हो, तिथं वेळ झाली
आणि येऊन आमच्या संस्थेची दखल घेतली किंवा आमची संस्थे पुढं पोहोचवण्याचं तुम्ही काम करताय, त्याच्याबद्दल तुमचे सर्वांचे, तुमच्या कोणतं खरं न्यूज ना, खरं न्यूजचे तुमचे खूप खूप धन्यवाद.
खरा
तुमचेही सबस्क्रायबर खूप वाढवत ही विठ्ठलाचरणी प्रार्थना, आणि असंच खूप छान काम करत राहावा.
तुमचं.
आमच्यासारख्या अनेक संस्था आहेत आणि तुमचे असेच आशीर्वाद आमच्या संस्थेच्या पाठीशी असू द्यात.
आणि ऐका, कुणाला जर कुणाचं समजा छोटे छोटे समजा मुलगी असेल मुलगा असेल, कुणाला जर लावायचं असलं तर संस्थेमध्ये किती वर्षाचा खर्च आहे तरी
वर्षाचा खर्च आमचा तीस हजार रुपये आहे, पण आम्ही अनाथ मुलांसाठी यावर्षी आम्ही मोफत सुविधा आहेत आमच्याकडे, मोफत शिक्षण आहे.
परफेक्ट? बघा, मोफत मोफत पण सुविधा आहेत हा गीताताईकड.
ज्यांना आई नाही वडील नाही त्यांना आम्ही मोफत शि शिक्षण आमच्याकडे सगळं आहे.
हा बघा, ऐका,
शालेय शिक्षण पण मोफत आहे आणि वारकरी शिक्षण पण मोफत आहे.
बघा, टाळ्या वाजवा. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या ताई.
हो, नक्की नक्की.
हा म्हणजे ह्याच्यातच सांगा,
चौऱ्याऐंशी बारा नव्वद एकोणनव्वद शेहेचाळीस माझा मोबाईल नंबर आहे, चौऱ्याऐंशी बारा नव्वद एकोणनव्वद शेहेचाळीस.
थोडं जवळ जरा परत सांगा. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.